हॅलो,
हा बोला की.
का रे भाड्या, तुला लय माज चढलाय का?
काय झालं?
मॅडमची रेकॉर्डिंग कशाला व्हायरल करतो बे?
असं केलं म्हणजे असं काय झालं? आता आम्ही शेतकरी माणसं करणारच ना.
अरे पण भाड्या, तिला झालेला त्रास मी सहन करणार नाही ना.
का बरोबर असं काय मी ओळखलं ना, तुम्ही नेमकं बोलताय तरी कोण?
अरे भाड्या, मी तिचा बीएफ बोलतोय. इथून पुढे तशी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करायची नाही बरं का.
काय काय करणार हो जरी केलो तर बी?
नाहीतर सांगितलं नाही म्हणशील तुला.
काय काय सांगितलं नाही म्हणशील?
लय उडू नको बर का, नाहीतर तुम्ही सुपारी देऊन टाकीन.
सुपारी देणार होय? सुपारी बरोबर चुना तंबाखू पान बी दिलं तर चांगलं होईल.
तुला जीव मारण्याची सुपारी देतो म्हणतोय मी लावड्या.
असं म्हणताय होय? असं असतंय का राव? तुम्ही कुठून बोलताव काय बोलताव मला माहिती नाही. तुम्ही शेतकऱ्याला फोन केला आणि डायरेक्ट धमक्या द्यायला लागलाव. असं सुपाऱ्या बिपाऱ्या म्हणताव राव. आता आम्ही स्वतःनच आत्महत्या केल्या तर समधी प्रश्न मिटून बसतील. ती कुठली मॅडम आणि कुठलं काय, तुम्ही काय बोलायला हे तुम्हाला समजा लागलंय का?
अरे असं कशाला करतो, सरळ बोल की.
काय सरळ बोल की म्हणता, आता डायरेक्ट धमक्या दिलं तुम्हाला शोभतंय का राव? इथं आमच्या मागं कोण नाही म्हणून तुम्ही कुठून बी फोन करता आणि डायरेक्ट धमक्या देता. काय संबंध आहे त्या मॅडमचा आणि तुमचा?
ती माझी भी आहे रे, जीएफ आहे.
अरे बाबा, तुझे जीएफ असू दे ना तिकडं कोण असू दे, मला काय घेणं देणं आहे? अरे मी माझ्या हक्कासाठी लढतोय. मला अनुदान कमी की पडलं होतं म्हणून मी फोन केला होता आणि तुम्ही डायरेक्ट तिकडून धमक्यान बिमक्यान असला असतंय का सांगा बरं राव.
अरे पण तिनं मला बेजार केलं ना. तू जेव्हापासून तिची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलीस ना, तेव्हापासून तिनं मला बेजार केलंय की ह्या मुलाने माझी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली.
मग केली तर केली, तिचा आणि माझा मॅटर आहे, तुम्हाला काय घेणं देणं आहे याच्याहून?
काय घेणं देणं म्हणजे आता तिला जो आहे ना, ती उगा मला बोलायला लागली ना ती की त्या मुलाला बोला तुम्ही.
तिचं तोंड चाटणारा भाड्यायच होय तू. आता इतकी वेळ रडत होतो, आता बोल बर, तुला दाखवतो शेतकऱ्याची बी पावर काय आहे ती.
हा, तुला कुठं जायचंय तिकडं जा, सगळे वरी लोक आमचेच आहेत.
जा आता सांगतो की जातो की आमदार लोकांकडे जातो, पोलीस स्टेशनला सुद्धा मला जायची वेळ आली तर आली, पण तुझ्या सहित तिचा बी काटाच काढणार आता मी डायरेक्ट. जाऊ द्या, आमच्या जर आत्महत्यानं समधी प्रश्न मिटत असली तर ठीक आहे राव, करून घ्या मजा, टाका तुम्ही शेतकऱ्याला धमक्या, काय करायचं ते करा, तुम्हाला समजा राज्य तुमचंच आहे काय.
हाक भैया, मी काय तुला आत्महत्या करा असं काही म्हणलो नाही बघ.
मग काय सुपारी देताय म्हणजे काय राव, तुम्हाला तुमचं बोलणं झालं काय तसलं?
अरे मग तू कॉल रेकॉर्डिंग कशाला व्हायरल करतो? तू डायरेक्ट असं बोल ना, तुला काय बोलायचंय, तुझ्या काय समजा प्रश्न असतील ते मांड ना.
आता रे ह्याला सरळच बोलायला तर हे तिपडच बोलायला लागलंय, तुला काय वाटायला लागले? कॉल रेकॉर्ड व्हायरल केलाच म्हणजे अरे आमचा हक्क मागतोय, तू कुठलं कोण, तुला बघू दे काय मी बी. होय रे, इतके वेळ मी तुला सफाईच बोलायला लागला, तुझा रुबाब जास्तच वाढत चाललाय.
मग तुला नीट भाषेतच सांगतो ना भैया मी की कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करू नको.
काय करू नको अरे, मी माझ्या हक्कासाठी लढलोय, कळू दे की तिथं समाजाला काय व्हायला लागलंय काय नाही. कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करू नको म्हणजे तू कोण मला सांगणारा? तिचं ऐकून मला फोन करतो होय तू?
अरे भैया, जीव पैर माझी ती.
अरे तुझी जीएफ असू दे ना तिकडं कोण असू दे, आम्हाला काय घेणं देणं आहे. मला फोन करायचा नाही तुला सांगा लागला ना तर तुझा एका टप्पूतच मुंडका आडवं करणार आहो. तुला काय काय वाटलं रल्लो म्हणजे काय लढणं सोडून दिला असं वाटलं होय? अरे किती बी संकट येऊ दे, शेतकरी कोण्या संकटाला हरला नाही आणि हरणार पण नाही. शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा ही तू विसरतोयस. आणि मला सुपारी द्यायची प्रकृती पाळायला सोय रे तू. अरे लाज की जरा जीवाला भाड्या तुझ्या बी.
ते सगळं खरंय खरंय भैया तुझं, पण ते तू कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केल्यापासून तिचा मला सारखा फोन आहे की ह्या मुलाचा नंबर देते, तुम्ही त्याला बोला, त्यानं कशामुळे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली, त्याला जरा तुम्ही बोला.
अरे ती तुमचा प्रायव्हेट प्रश्न आहे, मला कशाला फोन करायचा आणि मला सांगायचं? तुमचं तुमचं तिकडं चलू दे की काय जीएफ असू दे ना तुझी बीएफ असू दे, मला काय घेणे देणं आहे ते जेवून? काय ग बसायला म्हणजे काय बी करतोच काय, होऊन होऊन काय होणार आहे? जावावीला आम्ही बी कोर्टात, ह्याच्या पुढचं काय होणार आहे?
पण हेच सांगणार भैया की कॉल रेकॉर्डिंग अशा व्हायरल करत जाऊ नको.
का बरं करत जाऊ नको? तू कोण मला सांगणार आणि तू कोणाला सुपारी देणारच दी बघू. एका खोऱ्याच्या तुंबरानच त्याचं बी मुंडकं छाटी तू की काय इथं तू का आम्हाला हातात बांगड्या घालून हिंडणारी माणसं समजला सोय? तसल्या धमक्या टाकाला सुपारी देताव ही देताव. गलीतलं कुत्रं बी हलय का तुला? लोकांच्या सुपाऱ्या द्यायला निघाला लागलायस भडव्या.
भैया मी ते रागाच्या भरामध्ये बोललो रे.
अरे मग राग आम्हाला बी येते, आमचं पैसे कमी पडलं होतं, आमच्या तळपायाच्या आग मस्तकाला गेली होती, आम्ही काय करायचं? तुम्ही वरनं बसून तिकडं काय बी करता होय रे?
अरे आमचं म्हणणं नाहीये की तुम्ही प्रश्न विचारू नका. प्रश्न विचारा, पण तुम्ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करत जाऊ नका रे.
मग तुम्ही प्रश्न चुकीचे सांगा जाऊ नका ना आम्हाला उत्तर प्रश्नाचे. आम्ही जेवढं विचारलंय तेवढं सांगायला कळत ना काय तुम्हाला? आम्ही अडाणी म्हणून तुम्ही वरनं काय बी करता काय तिकडून? कुठं धमक्या देईन, कुठं ही देईन, कुठं दी देईन. आता मला शांत बसून चालणार ना. आता ही चौथा फोन आहे मला, मी गपच बसलो होतो, पण आता मला पोलीस स्टेशनला तर आमदाराकडे तर का होणार जावं लागणार आहे आणि मी जाणारच आहे उद्या सकाळी. तुला दाखवितो माझी बी पॉवर काय आहे ते.
तसं करू नको भैया, मी रागाच्या भरात बोललो होतो बघ तुला.
रागाच्या भरात बोललो म्हणजे परक्या माणसाला फोनवर धमक्या टाकतो काय? सुपारी देणार राव ही देणार राव. तुझी कसली सुपारी अडकुत्यात घालूनच कांडरीन की लागाच्या म्या.
रागाच्या भरात बोललो होतो रे भैया, राग घेऊन येऊ नको.
अरे पण रागाच्या भरात बोललाच म्हणजे काय काय बी बोलतो होय रे तू? बडव्यान हिन तीन शिव्या घाळा करतो होय शेतकऱ्यासोबत. शेतकरी संघटनेचे लोक एकत्र आल्यावर फाडून खातील तुला. का शेतकऱ्याला कमी समजायला होय तू?
नाही भैया, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल नव्हती करायला पाहिजे भैया तो.
अरे बाबा मग असं नीट समजावून सांगायचं, कॉल रेकॉर्डिंग ती डिलीट कर, असं व्हालंय तसं व्हालंय. मग डायरेक्ट फोन करून डायरेक्ट शिव्या द्यायच्या आणि तिकडून सुपारीची धमकी. का आम्ही काय इथं जेवायला बसलो काय शेतात?
सॉरी बरं का भैया, मला तसं नव्हतं म्हणायचं तुला.
आता आलाच का वटणीवर बरोबर? सॉरी म्हणजे पहिल्यांदा चुका करायच्या नाही आणि पुन्हा सॉऱ्या मागायच्या नाही. त्या कसली सॉरी असते ती?
तुझं सगळं खरं आहे भैया, पण ती कॉल रेकॉर्डिंग तू व्हायरल केल्यापासून ना तिचा मला सारखं फोन येतोय की त्या मुलाला बोला तुम्ही.
काय बोला तिची तिला मिटवून घे मानाचा. अगोदर चुका करताना चुका करायच्या 1760 आणि पुन्हा मिटवाला BF का GF? काय असतंय ती BF आणि GF नेमकं?
की GF म्हणजे गर्लफ्रेंड आणि BF म्हणजे बॉयफ्रेंड.
हा, म्हणजे तू तिचा BF आहेस आणि ती तुझी GF आहे होय?
हा.
बर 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 बर, आता आलं माझ्या लक्षात. मगापासून BF आणि GF म्हणल्यावर मला वाटलं कुठल्या तर त्या बंदुकीचं नावच आहे वाटलं. पण त्या
तसं नाही रे भैया. आणि त्या धमकीचा राग घेऊन येऊ नको भैया, त्या कॉल रेकॉर्डिंगमुळे मी तसं बोललो बरं का तुला.
बोलणं साहजिक आहे हो, मी बी समजून घेऊ शकतो, मी बी एवढा अडाणी माणूस ना हो, पण व्यवस्थितरित्या बोलायचं जरा. फोन केल्यावर मनाचं असं असं झालंय तुझ्या हातून, तेवढं जरा डिलीट करता आलं तर. अरे तुम्ही एखाद्या मोठ्या ऑफिस मध्ये गेल्यावर तिथं रिक्वेस्ट करता हात जोडून, मग माझ्या पुढे बी हात जोडला असतो तर काय झालं असतं?
हा ना, हा ना, बरोबर आहे, चुकलं आमचं.
जिथं नाही तिथं गुरमी दाखवायची उगाचच.
हा ना, हा ना, सॉरी म्हणलं ना राव. फक्त ती कॉल रेकॉर्डिंग तेवढी बघा राव, काहीतरी करा.
थांब की तुला बी माझ्या अवकात दाखवतो. त्या मॅडमच्या नवऱ्यापाशीच नेऊन तुझी रेकॉर्डिंग नाही ऐकू घातली तर पुन्हा बघ समजा गावासमोरच तुमचं लपडं उघड केलं आणतो. लग्न होऊन BA पण GF म्हणता होय रे तुम्ही.
हा कॉल रेकॉर्ड होतोय का?
मग काय होतं आता सुद्धा रेकॉर्ड व्हायलंय माझ्यापाशी.
अरे भैया तसं करू नको राव प्लीज.
काय काय मला माहित ना. आता तुला सांगतो की अपलोड करून YouTube वरच्या माझ्या शेतकरी बांधवाची पॉवर काय आहे तुला बघायला भेटला अजून सुद्धा.
एकतर ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करून आधीच वाट लागली, नंतर जर तू तिच्या नवऱ्याला कॉल रेकॉर्डिंग दाखवली मग तर काय माझं मिटलंच बघ आता. तुझ्या पाया पडतो राव, ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करू नको बघ.
मला काहीच माहित नाही. मला शिव्या दिलेल्या माझ्या डोसक्यात बसले त्या मला तुझ्यामुळं माझ्या डोळ्यातनं पाणी धडधडा गळालं होतं वरनं तसल्या धमक्या पल्ल्यावर. एक तर आम्ही शेतकरी माणसं, गरीब माणसं ना अजून वरनं काय कुटाणा झाला की म्हणून माझ्या डोळ्यातनं धडधडा पाणी गळालं होतं. मी रडलाव आणि तुला सुद्धा आता रडविणार अशी रेकॉर्डिंग तिच्या नवऱ्याला पाठविणार म्हणजे पाठविणार. नंबर कुठनं बी तिचा पैदा करणार आता मी तिच्या नवऱ्याचा.
तसं करू नको राव भैया, तुझ्या पाया पडतो राव, प्लीज प्लीज न पाठवू नको रे भैया, रेकॉर्डिंग करू नको बघ.
मला काय माहित नाही ना. आपण हे आता सोशल मीडियावर सुद्धा रेकॉर्डिंग टाकणार आहोत धमक्या दिलेली. मला काहीच घेणं देणं नाही. आमच्या बी शेतकरी संघटनेची लोक आहेत ती शेतकऱ्याला कोणी त्रास दिला काय नाही काढतील उकरून, पुढच्या पुढे बघू.
माफी मागतो राव भैया मी तुझी, प्लीज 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 रेकॉर्डिंग पाठवू नको राव पुढं.
ए बाबा मला तुझ्यासोबत बोलायला वेळ नाही. रेकॉर्डिंग पाठवू नको, ही करू नको. आम्ही काय इथं जेवासाठी रेकॉर्डिंग करायला काय मग? वरनं धमक्या कशाला द्यायच्या आम्हाला? गप बसलो होतो ना मी माझ्या माझ्या शेतात.
सॉरी म्हणलं ना राव भैया मी तुला.
बर चलतंय. सॉरी म्हणलं तर आता ठीक आहे, मी पण समजून घेऊ शकतो. चलतंय, ठेवू का मग?
हो हो हो.